चालली आहे माझ्या रिलेटिव्ह कडे. तुम्हाला मग मी तिथे गेल्यावरच दाखवेन. चला मग बाय.
मी मग आमच्या इथूनच मिठाई घेतली. मुल बहिणीच्या मुलीला रसगुल्ले आणि गुलाबजामुन खूप खूप आवडतं आणि काजू कतरी. मग तिथूनच स्वीट घेतलं आम्ही आणि मग आम्ही भांडूप स्टेशनला पोचलो. भांडूप स्टेशनला पोचल्यानंतर आम्ही ऑटो बघितले. तिथे ऑटोला लाईन होती भरपूर. मग ऑटो बघितली. एक ऑटो आम्हाला भेटली, त्याच्यामध्ये लेडीज ड्रायव्हर होत्या. खूपच मला बरं वाटलं त्यांना बघूनच. मग आम्ही शेअर ऑटो होती, शेअर ऑटोमध्ये आम्ही बसलो. पर हेड काहीतरी ट्वेंटी ट्वेंटी रुपीज घेतात तिथून. पहिला अगोदर नव्हतं, आता हल्ली वाटतं झाले दोन चार वर्ष झाले चालू झाले वाटतं. मग आम्ही सरळ मग सांगितलं आम्हाला टेंबीपाडा म्हणून, मग आम्ही त्यांनी आम्हाला नेऊन तिकडे सोडलं टेंबीपाड्याला.
हे बहिणीचे मिस्टर आहेत, ही बहिणीची मुलगी आहे आणि ही माझी बहीण आहे. ही माझी बहीण आहे, तीन नंबर. मुलगा कुठे खेळायला गेला वाटतं, कॉलेजला कॉलेजला गेलाय. बहिणीने बघा मस्त छान सागर संगीत ताट सजवून दिलेलं आहे. हे बोंबील आहेत, हे बांगड्याचं सार आहे, हे चिकन आहे, हा भाजलेला बांगडा आहे, हे जवळा आहे आणि हे वडे आणि ही भाकरी. भाकरी खूप छान बनवते माझी बहीण, मस्त एकदम लुसलुशीत. आणि हे सॅलड, काकडी, कांदा, टोमॅटो, लिंबू. चला आता मग हे बघा, हे माझ्या बहिणीचं घर, ही माझी बहीण. हे बघा, हिने मांडणी कशी छान लावली आहे बघा. एवढ्या किती बाय कितीचं घर आहे हे? दहा बाय सात. दहा बाय सातच्या घरामध्ये बघा तिने कसं छानपैकी एवढं ऍडजस्ट केलंय. हे तिचं किचन आहे, कसं छान व्यवस्थित ठेवलंय आणि एकदम टापटीप ठेवते ती स्वच्छ. आता आम्ही सर्वजण आलोय, थोडंसं मेसी दिसत असेल पण एकदम तिचं व्यवस्थित स्वच्छ घर असतं, एकदम टापटीप असतं तिचं घर. हे तिचा हा तिचा फ्रीज आहे, हे कपाट आहे तिचं, हे कपाट आहे. हा त्यांचा फॅमिली फोटो आहे. तो तिचा मुलगा आहे, मुलगी, मिस्टर तिचे आणि माझी बहीण. एवढ्याशा छोट्या घरामध्ये तिने कसं ऍडजस्ट केलंय बघा सगळं व्यवस्थित. ही वॉशिंग मशीन आहे, ही तिची टीव्ही आहे, हे मुलांच्या पुस्तकांचं कपाट आहे आणि हा तिचा देवारा आहे. किती मस्त छान ठेवलंय बघा. आणि इथे ती मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करते, त्याच्यासाठी तिने मुद्दाम इथे काच लावून घेतली आहे. आणि इथे ते वॉच आहे तिचं. असं छान माझ्या बहिणीचं घर आहे बघा. आणि ही इथे बसली आहे <laughs> आणि ही तिची मुलगी आहे. चला आता आपला फोटो काढ. तिचं वन प्लस वन आहे ना, वरती पण हे तिचं कपाट आहे. मस्तपैकी छान एकदम सुंदर लावते ती, एकदम मस्त ठेवते.
वरती पण एक तिने कबड ठेवलंय. शिलाई मशीन आहे तिची इथे. आणि हे इथे हे पण इथे तिने सर्व सामान जे एक्स्ट्राच आहे ते सर्व इथे ठेवलेलं आहे. हे वन प्लस वन आहे तिचं. खाली आहे तेवढंच वरती आहे आणि थोडीशी एक्स्ट्रा जागा ही बाहेर आहे. गॅलरी आहे ही अशी. इथे शूरॅक ठेवलंय, अशी गॅलरी आहे तिची. हे वैशाली आलाय जेवायला बसलाय आता. चल ग विजया, ए विजया चल बाय, चल मी येते.
सर्वोदय म्हणून दुकानाचं नाव होतं. ते खूप छान साड्या होत्या. खूप सुंदर त्यांनी आम्हाला साड्या दाखवल्या. पैठणी, महेश्वरी, अ, काय ते आपले कांजीवरम आणि लिननच्या, कॉटनच्या खूप सुंदर सुंदर साड्या आहेत त्यांच्याजवळ. तर आम्ही बघितल्या, आम्हाला खूप अशा त्यांनी दाखवल्या पण, असं दाखवायला पण त्यांनी असं काकू केलं नाही. ही पैठणी दाखवली होती. माझ्या बहिणीला, बहिणीच्या मुलीला घ्यायची होती म्हणून ती बघत होती. आणि बहिणीने सांगितलं तुझ्या पसंतीने तू आपली साडी घे म्हणून. आम्ही साडी घेतली आणि आता बाहेर आलो. तिच्या मिस्टरांनी आमचा दोघींचा फोटो काढला इथे.
गुलाबजामुन बनवते, माझ्या फ्रेंड्सला द्यायचे आहेत म्हणून ते बनवते मी जास्त क्वांटिटीमध्ये. दोनशे ग्रॅमचं पॅकेट आहे. त्यासाठी अगोदर ठेवूया आपण. ही साडेसहाशे ग्रॅम साखर घेतली मी. चालू करूया. आणि हे सहाशे ग्रॅम पाणी घेतले. गॅस चालू केलाय. पाक आपला तिकडे तयार होऊ देत. आणि इकडे मी दूध आणि पाणी मिक्स करून मळायसाठी घेतलेलं आहे. पाच मिनिटं आता हे थोडंसं ठेवून देते रेस्ट करायला, झाकण ठेवून. आणि नंतर पाकामध्ये विलायची पावडर पण टाकूया. संपली आहे, थोडीशी आहे. विलायची घेते आणि कुटून त्याच्यामध्ये घालते पाकामध्ये.
चहा पावडरमध्ये घालून ठेवते. थोडीशी कमी पडली म्हणून विलायची पावडर अजून थोडीशी घातली. घी गरम करायला ठेवते, घी मध्येच करून घेते मी. बस झालं, लागलं तर नंतर परत टाकायचं. तोपर्यंत मी गोळे बनवून घेते. आता गोळे बनवून घेते. एकदम पण मोठे नाही, मग एकदमच ते मोठे होतात पाकात गेल्यावर. मीडियम साईजचे बनवून घेते. तूप तापले का, जर तापलं होतं परत मी थोडंसं बंद केलं. एकदम पण तापल्यावर त्याचं ते जळून जातील ना, म्हणून मी ते बंद केलं. थोडंसं तूप आता तापू दे. स्लो गॅसवर गुलाबजामुन तळून घ्यायचे. तूप गरम झालं, जास्त पण एकदम असं नाही तर कडकडीत असं एकदा असं नाही करायचं. तूप गरम झालं, आता गुलाबजामुन एक एक सोडू. थोडंसं हाताने गोल गोल फिरवून सोडून द्यायचे त्याच्यामध्ये. आता तुपामध्ये गुलाबजामुन सोडलेत. चांगले मस्तपैकी गोल्डन ब्राऊन असे लाल कलरचे असे जरा हे आता गोल्डन ब्राऊन झाले आहेत. आता एकदम असे लाल थोडेसे बारीक गॅस करून तळल्यामुळे तर आतून पण कच्चे राहत नाहीत, चांगले तळले जातात मस्तपैकी छान. मी आता माझ्या बहिणीकडून आली आणि म्हटलं आता पहिला करूया, सकाळी गडबड होणार, त्यापेक्षा आताच केलेलं बरं. मला ते सकाळी द्यायचे आहेत, त्यामुळे आताच करून मग ते पाकात छानपैकी मुरले पण जातील ना आणि चांगले लागतील ते, म्हणून मी आताच बनवते. बघा आता छान कलर आलाय. अजून थोडेसे अजून ब्राऊन तसे गोल्डन जास्त ब्राऊन थोडेसे करते अजून, मग ते पाकात गेल्यावर छान दिसतात पण मस्त. बघ केवढे छान दिसतात. संडे ना ट्रेनला भरपूर गर्दी वगैरे होती, जास्तच होती गर्दी. आता येताना नव्हती, जाताना भरपूर होती. बहिणीकडे आम्ही दुपारी साडेचारला जेवलो ना, त्यामुळे आता भूक पण नाही, काय खायची इच्छा सुद्धा नाही आहे. बघू थोडंसं नॉनव्हेज खाल्लंय ना, दूध पण नाही पिऊ शकत, काहीतरी खाऊ थोडंसं. फ्रुट्स आहेत. किती छान कलर आला बघा, मस्त एकदम.
आणि गोल गोल असे छान दिसतात एकदम गरगरीत. आता मी हे काढून घेते आणि दुसरे टाकते परत. आणि थोडेसे हे लगेच हलवायचे नाहीत त्याला, मग ते खालून तुटतील. आता बघा थोडासा त्याला झारा लागला ना, त्यामुळे एक गुलाबजामुन थोडा हे झाला. गुलाबजामुन रेडी झाले. आता ते आपण पाकामध्ये टाकूया. गॅस चालू करूया आणि आता हे पाकामध्ये टाकून देऊया. थोडा वेळ गॅस ऑन करून ते गुलाबजामुन एक दोन पाच पाच मिनिटं सॉरी पाच मिनिटं जरासं त्याला हे करू. गुलाबजामुन पाकात टाकून त्यांना पाच मिनिटं जरासं गॅसवर थोडंसं उकळून घेऊ, जरासं एक हे यायला, म्हणजे त्याच्यामध्ये मुरणार साखर वगैरे व्यवस्थित गुलाबजामुनमध्ये पाकामध्ये पाक चांगला त्या गुलाबजामुनमध्ये व्यवस्थित मिक्स होणार. रेडी झाले बघा, किती छान दिसतायत मस्त. बहिणीकडून आठ वाजता आले, त्याच्यानंतर गुलाबजामुन बनवायला घेतले. आणि बहिणीकडे मी मला वाटतं चार ते पाच वर्षांनी गेली आहे. भांडूपमध्येच राहते ती, माझ्याकडे येते पण मी ते गेलीच नाही तिच्याकडे. चार ते पाच वर्षांनी आता गेली. माझ्या बहिणीने आता मला आज पहिल्यांदा नवे पाच वर्षांनी आली आहे, तर मला साडी गिफ्ट म्हणून दिली तिने. आम्ही दोघी जणी दुकान माझ्या पसंतीनेच मला घेऊन दिली साडी तिने. ही बघा साडी खूप छान आहे, मला खूप आवडली साडी, सुंदर साडी आहे. सर्वोदय म्हणून भांडूपमध्ये दुकान आहे, तिथून मला ही साडी तिने घेऊन दिली. खूप सुंदर आहे, कलर पण छान आहे आणि मला खूप आवडली, माझ्या पसंतीनेच मी घेतली. मी आता इथेच एंड करते. दहा वाजले, पावणे दहा वाजलेत. आता मी व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Good night, bye.